कुमारी प्रणाली राजेंद्र वाघ हिला Surajya news परिवाराकडून द्वितीय जन्मदिनाच्या लक्ष लक्ष हार्दिक शुभेच्छा.
मुंबई येथील फुटपाथवरच्या गरीब लोकांशी संवाद करत त्यांच्या दुःखात सहभागी होत सातारा येथील भारतीय मीडिया फाउंडेशनचे राष्ट्रीय उपाध्यक्ष व सुराज्य न्यूजचे सहव्यवस्थापक संदीप दादा घोरपडे यांनी फुटपाथवरील गोरगरीब जनतेच्या अडीअडचणी समजून घेतल्या व घोरपडे यांनी श्रावणी चॅरिटेबल ट्रस्टकडून आर्थिक मदत करण्यात आली. वृत्तसंकलन राजेंद्र वाघ, नाशिक प्रतिनिधी. निओकेअर फार्मास्युटिकल अंतर्गत कुमारी साक्षी राजाराम धराडे वय वर्ष आठ या विद्यार्थिनीला दर महिन्याला एक हजार रुपये शिक्षणाचा खर्च करण्यासाठी साक्षर क्रांती या योजनेअंतर्गत शिष्यवृत्ती स्वरूपात वैद्यकीय व्यावसायिक मदत करताना डॉक्टर मनोज सदाफुले यांनी शैक्षणिक पालकत्व स्वीकारलेले आहे. कुमारी साक्षी धाराडे या विद्यार्थिनीला निओकेअर फार्मास्युटिकल अंतर्गत न्यूहो प्रेरणा फाउंडेशनच्या साक्षर क्रांती या कार्यक्रमाअंतर्गत आज प्रथम धनादेश प्रदान करण्यात आला. पंधरा ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्याच्या निमित्ताने विठे गावातील भोजदरी वस्तीतील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत हा कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला डॉक्टर सदाफुले या दाम्पत्यांच्या हस्ते राष्ट्रध्वज फडकवण्यात आला, झेंडावंदन झाले व प्राथमिक शाळेतील भोजदरी येथील कर्तव्यनिष्ठ शिक्षक अनिल कुटे, दिनकर असवले यांनी कार्यक्रमाचे नियोजन केले. तर गावातील ज्येष्ठ आदर्श शिक्षक शेळके गुरुजी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. तसेच निओकेअर फार्मास्युटिकल कंपनीचे नाशिक विभागीय व्यवस्थापक ऋषिकेश शिंदे व संगमनेर विभाग व्यवस्थापक विजय कराळे व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. वृत्तसंकलन युवराज अंकेकर, मुख्य व्यवस्थापक राजूर. अकोले तालुक्यातील सातीवाडी जिल्हा परिषद गटाचे सदस्य डॉक्टर किरण लहामटे व मित्रमंडळाकडून लव्हाळी गावात स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने भव्य तिरंगा रॅली काढण्यात आली. लव्हाळी ते राजूर मार्गक्रमण करताना ही रॅली राजूर गावात रॅलीचे भव्य स्वागत करण्यात आले. वृत्तसंकलन इर्शाद मोमीन, बोटा प्रतिनिधी.
सांदन आदिवासी लोक चळवळ संगमनेर यांच्या वतीने जागतिक आदिवासी दिनाचा कार्यक्रम साजरा करण्यात आला. संगमनेर येथील पोलीस वसाहतीत क्रांतीवीर राघोजी भांगरे व वीर बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचे पूजन यावेळी करण्यात आले. कार्यक्रमासाठी प्राध्यापक गबाले, गणेश शेंगाळ, किरण बांडे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. वृत्तसंकलन अरविंद सकबोर, संगमनेर प्रतिनिधी.
अकोल्यात पंधरा ऑगस्टच्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने उपविभागीय पोलीस अधिकारी संगमनेर अशोकजी थोरात साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अकोल्याचे तहसीलदार माननीय मुकेशजी कांबळे साहेब यांच्या शुभहस्ते व पोलीस निरीक्षक प्रमोदजी वाघ यांच्या उपस्थितीमध्ये तालुक्यातील खेडेगावातील रस्ता सुरक्षा, महिला सुरक्षा, दारूबंदी यासारखे उपक्रम राबवून आंदोलन चालू घडामोडी, विविध धार्मिक सण, उत्सव, कायदा व सुव्यवस्था, शांतता याबाबत पोलीस विभागासोबत समन्वय ठेवून उल्लेखनीय कामगिरी बजावत पोलीस प्रशासनाने सहकार्य केल्याबद्दल सौ प्रणाताई प्रशांत धुमाळ धुमाळवाडी, संतोष नामदेव अभंग गर्दनी, शिवाजी तानाजी जोशी पानसरवाडी, राधाकृष्ण भिकाजी जोरवर देवठाण, शिवाजी मनाजी हांडे ब्राह्मणवाडा या पाचही पोलीस पाटलास प्रशस्तीपत्र देऊन सन्मानपूर्ण गौरवण्यात आले. माननीय तहसीलदार साहेबांनी आपल्या मनोगतामध्ये देशाचे संरक्षण करताना गावच्याही सीमा अबाधित ठेवण्याचे काम पोलीस पाटील करत आहेत. त्याचबरोबर गावातील गुन्हेगारीचे प्रमाणही प्रशासनातील याच घटकांकडून कमी होत आहे. पोलीस व महसूल विभागाचा गावातील महत्त्वाचा दुवा म्हणजे पोलीस पाटील. यामुळे अकोले पोलीस स्टेशनचे हे सहकार्य फार महत्त्वपूर्ण ठरले. वृत्तसंकलन पांडुरंग पथवे, अकोले ग्रामीण प्रतिनिधी. भिवंडी तालुक्यातील भिवाळी उसगाव गणेशपुरी येथे जागतिक आदिवासी दिनाचे आयोजन करण्यात आले होते. माजी खासदार बळीराम जाधव यांच्या हस्ते आदिवासी क्रांतीवीर हुतात्मा राघोजी भांगरे, जननायक बिरसा मुंडा यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून मशाल पेटवून पेंडा फाटा ते गणेशपुरी अशी रॅली काढण्यात आली. या रॅलीत सांगडबाजा, तारपा नृत्य, लेझिम, कांबळ नृत्य अशा विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमासाठी गणेशपुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शेखर डोंबे, सरपंच गोवर्धन भोईर, उपसरपंच विनोद पाटील, भिवंडी पंचायत समितीचे सदस्य नरेश ठाकरे आदी ग्रामस्थ उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी वैभव पवार, प्रकाश कांबडी, मिलिंद राऊत, अंकुश गहला, सुभाष कांबडी, श्रावण दळवी, नरेश खरपडे, गणेश गायकर आदींनी परिश्रम घेतले. वृत्तसंकलन वैभव पवार, भिवंडी प्रतिनिधी.
राजूर शहरातील सुप्रसिद्ध अंबिका प्रसाद राजूर पेढा यांच्या दुकानाच्या सभोवताली स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने देशभक्तीपर वातावरण निर्माण करण्यात आले. तिरंगी फुग्यांची सजावट केल्याने भंडारदरा येथे येणाऱ्या पर्यटकांना खास आकर्षण ठरले. ही सजावट बघण्यासाठी भंडारदऱ्याचे पर्यटक दुकानाच्या भोवती मोठी गर्दी करत असल्याचे दिसले. दुकानाचे मालक कौस्तुभ किरण माळवे यांनी येणाऱ्या पर्यटकांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. वृत्तसंकलन ललित मुतडकसह युवराज अंगेकर, राजूर प्रतिनिधी.
यू जी सी मार्फत घेण्यात आलेल्या राष्ट्रीय शिक्षक पात्रता नेट परीक्षेत येथील निशिगंधा काशीनाथ हिले उत्तीर्ण झाल्या आहेत. त्यांनी प्राथमिक व माध्यमिक शिक्षण राजूर इथं घेतल्यानंतर इंग्रजी विषयात पदव्युत्तर शिक्षण घेतले. सध्या त्या राहुरीतील सावित्रीबाई फुले माध्यमिक विद्यालयात शिक्षिका म्हणून कार्यरत आहे. हे करत असताना त्यांना पहिल्याच प्रयत्नात यश मिळवले. निशिगंधा यांचे वडील ग्रामसेवक असून आई घरकाम करत आहे. मामा अध्यापक जगदीश झडे व इतर शिक्षकांचे तिला मार्गदर्शन लाभले. राहुरी येथील सहकारी शिक्षक व नातेवाईक यांनी निशिगंधा यांचे अभिनंदन केले. वृत्तसंकलन युवराज हंगेकर, मुख्य व्यवस्थापक, राजूर.
दोडी येथील परमपूज्य ब्रह्मानंद फाउंडेशनच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा काल गुरुवार दिनांक सोळा ऑगस्टला महाराष्ट्र राज्य पर्यावरण संस्थेचे प्रचारक हबप ज्ञानेश्वर महाराज बाबळे यांच्या हस्ते दुपारी चार वाजता दोनशे वृक्ष लागवड दोडी परिसरातील रस्त्याच्या दुतर्फा करण्यात आली. फाउंडेशनच्या वतीने आजपर्यंत एक हजाराहून अधिक वृक्ष लागवड दोडीत केली असून झाडांभोवती जनावरांपासून संरक्षण व्हावे म्हणून प्रत्येक झाडाभोवती जाळी लावल्याने गावातील अंतर्गत रस्त्याच्या दुतर्फा दहा ते बारा फूट उंचीचे झाडे झाले आहेत. त्यामुळे गावात प्रदूषण कमी होण्यास मदत झाली आहे. गावातील स्मशानभूमी परिसरात लागवड करण्यात आलेली झाडे दहा बारा फूट उंचीची झाडे झाल्याने त्याचा फायदा जनतेला मिळत आहे. गेल्या तीन वर्षापासून सुरू असलेल्या या कार्याची दखल घेऊन सोळा जून दोन हजार सतराला महाराष्ट्र शासनाने पर्यावरणप्रेमी संस्था म्हणून नामदार राम कदम यांच्या हस्ते गौरवण्यात आले आहे.
वृक्ष लागवड प्रसंगी अखिल वंजारी सेवा संघाचे अध्यक्ष मारुती उगले, माजी सरपंच पी जे आव्हाड, ब्रह्मानंद फाउंडेशनचे अध्यक्ष सुखदेव आव्हाड, गणपत केदार, चंद्रभान जाधव, रामदास केदार, पप्पू केदार, किसन शेळके, पंढरी शेळके, जगन्नाथ केदार, अशोक दराडे आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. वृत्तसंकलन प्रकाश शेळके, सिन्नर ग्रामीण प्रतिनिधी.
वारकरी संप्रदायाचा खरा हा प्रचार आणि प्रसार माध्यमातून गेल्या काही वर्षापासून आम्ही करतो. कीर्तन प्रवचनाच्या माध्यमातून पर्यावरणाची वारी पंढरीच्या दारी महाराष्ट्र शासनाच्या बरोबरीने मुख्यमंत्री साहेबांच्या बरोबर असतो, पर्यावरणाचे अधिकारी बरोबर असतात. झाडं लावली पाहिजे, झाडं जगली पाहिजेत, पर्यावरणाचं रक्षण झालं पाहिजे, प्रदूषण नियंत्रण झालं पाहिजे.
आनंद फाउंडेशनच्या उपक्रमाच्या अंतर्गत आम्ही आरोग्य शिबिर आयोजित करतो. त्याचप्रमाणे दहावी आणि बारावीच्या वर्गामध्ये प्रथम आलेल्या सर्व मुलांचं त्यांच्या घरी जाऊन अभिनंदन करून त्यांनाही प्रोत्साहन आम्ही देतो. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम यापुढे आम्हाला राब राबवायचे आहे किंवा ते आम्ही राबविणार आहोत, असंच या ठिकाणी नमूद करतो आणि थांबतो.